Digital public infrastructure for agricultural ही योजना राज्यात राबविण्यासाठी शासन निर्णय दिनांक 14 ऑक्टोबर 2024 अन्वये खेड तालुक्यामध्ये योजनेची अंमलबजावणी सुरू झालेली आहे आणि त्यासाठी मौजे पापळवाडी हे गाव पायलट प्रोजेक्टवर घेण्यात आलेलं आहे. आपल्याकडे मौजे पापळवाडी गावामधून दोन शेतकऱ्यांचा सर्वप्रथम फार्मर ID generate झालेला आहे. आज रोजी शंकर दामू घनवट आणि सोमनाथ गणपत शिंदे यांनी आपलं आधार कार्ड, त्यानंतर eKYC केलेलं, त्यांचं बँक खात्याशी संलग्न असलेलं आधार कार्ड याच्या साह्याने आपण त्यांचं फार्मर रजिस्ट्रेशन करून घेतलेलं आहे. या फार्मर रजिस्ट्रेशनमध्ये डिजिटल पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चर ह्या संकल्पनेच्या अंमलबजावणीसाठी हे फार्मर रजिस्ट्रेशन करून येणाऱ्या ज्या काही आगामी योजना असतील शेतकऱ्यांसाठी, ज्या कल्याणकारी योजना असतील त्या किंवा वर्तमान स्थितीमध्ये ज्या योजना चालू आहेत त्या, या सर्वांचा लाभ या युनिक फार्मर ID म्हणजे अद्वितीय शेतकरी क्रमांक याच्या आधारे करण्यात येणार आहेत. त्यामुळे पापळवाडी गावातील हे सर्वप्रथम रजिस्ट्री करून घेणारे जे दोन शेतकरी आहेत यांचं तहसील कार्यालयामध्ये आमच्या समितीने, समितीतील सदस्य गटविकास अधिकारी आहेत आणि आम्ही सर्व शेतकरी, त्यानंतर कृषी सेवक, तलाठी आणि ग्रामसेवक यांच्या उपस्थितीमध्ये या शेतकऱ्यांचा सत्कार घेतलेला आहे. या अद्वितीय क्रमांकामुळे पीक विमा असेल, PM किसानचा लाभ असेल किंवा शासनाच्या कोणत्याही आगामी किंवा चालू ह्या योजना असतील यांचा लाभ घेणं अतिशय सोपं होणार आहे आणि एका प्लॅटफॉर्मवर सर्व शेतकरी त्या ठिकाणी एकत्रितरित्या त्यांची माहिती संकलित होईल, त्यांचं रजिस्ट्रेशन होईल आणि शेतकऱ्यांना याचा मोठ्या प्रमाणावर लाभ पुढे होणार आहे. गावामध्ये आता सध्या 900 शेतकरी आहेत, त्यांचं रजिस्ट्रेशन आपण येत्या 3-4 दिवसामध्ये पूर्ण करून घेणार आहोत. तेथील गावातील सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की त्यांनी शंकर आणि सोमनाथ यांच्याप्रमाणे आपले आधार कार्ड जमा करावेत. जर काही बँक लिंकचा प्रॉब्लेम असेल तर तो सुद्धा सॉल्व्ह करून घ्यावा आणि आपलं रजिस्ट्रेशन करून घ्यावं. पापळवाडी संपल्यानंतर आपण संपूर्ण तालुक्यामध्ये गावं वाटप केलेली आहेत. त्यातली काही गावं कृषी सेवकांकडे आहेत, काही गावं ग्रामसेवकांकडे आहेत आणि काही गावं ग्राम महसूल अधिकारी यांच्याकडे आहेत. तसं नियोजन करून आपण तालुक्यातील संपूर्ण गावामध्ये फार्मर रजिस्ट्रेशन कॅम्पचे आयोजन केलेले आहे. या कॅम्पमध्ये जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी आपले आधार कार्ड सादर करावेत आणि आपलं फार्मर रजिस्ट्री करून घ्यावी आणि आपल्याला जो मिळणारा अद्वितीय क्रमांक आहे हा क्रमांक तयार करून घ्यावा.
जशी
ही योजना नाहीये, ही काय आहे की शेतकऱ्यांना त्यांचं म्हणजे जसं आपण म्हणतो की एक सिरियल क्रमांक त्यांना, जसं आधार कार्डाचा नंबर आपल्याला मिळाला तसं फार्मर आयडी क्रमांक त्यांना घेतो आहोत.
Rupees 30 received on PhonePe.
मग आपण बघतोच की आधार कार्ड आपल्याला कसं किती किती ठिकाणी उपयोगात येतं, तसं फार्मर आयडी कार्ड हा कुठलीही जरी योजना असेल तरी त्या योजनेमध्ये फार्मर आयडी कार्ड असल्याशिवाय त्याला त्या योजनेचा लाभार्थी होता येणार नाही. बघा, काल आमच्या प्रक्रियेला सुरुवात झाली आणि शंकर दामू घनवट यांनी काल आमच्याकडे आधार कार्ड जमा केलं. त्यांचा मोबाईल नंबर लिंक होता आणि आत्ता सकाळी त्यांचा फार्मर आयडी जो आहे तो जनरेट झालेला आहे आणि आपण त्याप्रमाणे त्यांना आता त्यांचा इथे विशेष सत्कार देखील केला, जेणेकरून इतर शेतकऱ्यांनी प्रेरणा घ्यावी आणि सर्वांनी आपला फार्मर रजिस्ट्री करून आपला युनिक आयडी मिळवावा.